बावनबीर गावात दुर्गा मातेचे विसर्जन मिरवणुकीदरम्यान दगडफेक, देवीच्या मूर्तीची विटंबना, 8 ते 10 जखमी. प्रतिनिधी अशोक आकोटकार. संग्रामपूर तालुक्यातील बावनबीर गावात दुर्गादेवी विसर्जन मिरवणुकीदरम्यान घडलेल्या दगडफेकीच्या प्रकारामुळे गावात एकच खळबळ उडाली आहे. ही घटना 4 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी सुमारे 8:30 वाजता घडली असून या घटनेत 8 ते 10 नागरिक जखमी झाल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. घटनेबाबत फिर्यादी भास्कर शहादेव इलामे, वय 37 वर्ष, व्यवसाय शेतीकाम, राहणार बावनबीर, यांनी सोनाळा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. तक्रारीनुसार गावातील सरकारी दवाखान्याजवळ दुर्गा विसर्जनाची मिरवणूक सुरू असताना काही अज्ञात व्यक्तींनी डीजेवर आणि मिरवणुकीत सहभागी मंडळींवर दगडफेक केली. या दगडफेकीत अनेक जण जखमी झाले असून देवीच्या मूर्तीचा हात तुटल्यामुळे मूर्तीची विटंबना झाल्याचेही नमूद करण्यात आले. या प्रकरणी अपराध क्रमांक 248/2025 असा गुन्हा सोनाळा पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला असून गुन्ह्यातील कलम 109 आणि 118 कंसात 1 आणि कलम 125 आणि कलम 125 कंसात आणि कलम 125 कंसात बी आणि कलम 189 कंसात 2 आणि कलम 189 कंसात 3 आणि कलम 189 कंसात 4 आणखी कलम 191 कंसात 2 आणखी कलम 191 कंसात 3 अधिक कलम 190 व 298 व 300 वरील विविध कलमाप्रमाणे भारतीय न्याय संहिता 2023 नुसार गुन्हा सोनाळा पोलीस स्टेशनला नोंदविण्यात आला आहे. या घटनेचा तपास सोनाळा पोलीस उपनिरीक्षक महादेव गजानन खोने हे ठाणेदारांच्या मार्गदर्शनाखाली करीत आहेत. सदर प्रकारानंतर गावात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून सोनाळा पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन परिस्थिती नियंत्रणात आणली. स्थानिक नागरिकांनी अशा प्रकारच्या घटनेबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली असून दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली आहे.